नमस्कार, जय श्रीराम. यूट्यूबच्या साहित्य चॅनलवर मी सुजाता गंगातीरकर आपलं परत एकदा स्वागत करते. आपल्या मनोरंजनासाठी रोज काहीतरी खुमासदार, कधी वैचारिक, कधी ऐतिहासिक, कधी भौगोलिक, कधी वैज्ञानिक अशा छोट्या छोट्या पोस्ट, लेख घेऊन मी इथे येते आहे. साहित्य व्हॉट्सअपवर चॅनल एक ग्रुप आहेच की जिथे खूप छान छान माहिती वाचायला मिळतेच, परंतु कामाच्या व्यापातून किंवा इतर काही कारणांमुळे वाचायला वेळ मिळत नसेल तर हीच माहिती ऐकता यावी आणि म्हणून ऑडिओ बुक्स नावाची एक कन्सेप्ट जी काय आहे त्या कन्सेप्टला धरूनच आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला वेगवेगळ्या छान छान पोस्ट ऐकायला मिळाव्यात, ती माहिती, ते ज्ञान आपल्यात नक्कीच साठवलं जावं आणि म्हणूनच हे यूट्यूब चॅनल मी सुरू केलेलं आहे. अर्थात तुमच्या कौतुकाची थाप, तुमचे कमेंट्स, एक लाईक, एक शेअर तो बनता ही है आणि त्याची हंड्रेड पर्सेंट हक्काने मागणी मी करणारच. चॅनल आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या लोकांनाही ऐकायला, ही माहिती ऐकायला नक्कीच मदत करा. आज अशीच एक छोटीशी पोस्ट घेऊन आलेली आहे. माहिती आहे की नक्कीच आपल्या मुलांनाही आपण ही ऐकवू शकतात आणि त्यांच्या ज्ञानात भर घालू शकताय. विषय आहे आजचा, विमानावर वीज का पडत नाही? प्रश्न बरोबर पडलाय ना मला, की जो तुम्हालाही खरं तर पडायला पाहिजे, की जेव्हा पावसाळ्यामध्ये विमान जातंय तेव्हा एवढ्या ढगातून विमान जात असताना त्याच्यावर वीज का पडत नाही? संकलन केलेलं आहे मिलिंद पंडित, कल्याण इथून. दरवर्षी पावसाळ्यात आपण कुठेतरी वीज कोसळून झाड जळून गेल्याच्या किंवा टेलिफोनचे खांब उन्मळून पडल्याच्या बातम्या वाचत असतो. काही वर्षांपूर्वी मुंबईतल्या चौपाटीवर पावसाची मजा लुटायला गेलेल्या एका मुलीच्या कानाला लावलेल्या मोबाईलवर वीज कोसळली आणि त्या मुलीचा अंतही झाला. आकाशातल्या ढगांवर आरूढ झालेल्या त्या विजेपासून काही किलोमीटर अंतरावरच्या जमिनीवरच्या वस्तूंची ही अवस्था, मग ढगातून वाटचाल करणाऱ्या विमानांना त्या विजेपासून किती धोका असेल असा प्रश्न पडला असेलच आपल्याला, आणि नसेल पडला तर नक्कीच नवल आहे. लहान मुलांना तर असे प्रश्न नक्कीच पडत असतात, त्यांच्यासाठी आज उत्तर. एकोणीसशे सदुसष्ट साली एका विमानाच्या इंधनाच्या टाकीवरच वीज कोसळल्यामुळे त्या टाकीचा स्फोट झाला आणि अर्थातच ते विमान कोसळलं. पण आज मितीला कोणत्याही क्षणी हजारो विमाने जगभर आकाशात उडत असताना अशी दुर्घटना परत झालेली नाही आणि याचं कारण विजेच्या लोळापासून बचाव करण्याची व्यवस्था विमानातच केलेली असते.
विमानाच्या पायलटला सतत हवामान संबंधी माहिती पुरवली जात असते. त्यामुळे जिथल्या ढगांवर मोठ्या प्रमाणात विद्युत भार साचलेला आहे त्याचा निचरा करण्यासाठी तिथं वीज कोसळण्याची शक्यता आहे अशा भागातून जाताना त्या विद्युत भारांच्या कचाट्यात विमान सापडणार नाही याची काळजी पायलट घेत असतो. विमानाचं सर्वात बाहेरचं आवरण हे ॲल्युमिनियम या धातूपासून बनवलेलं असतं. हा धातू विद्युत सुवाहक आहे, म्हणजेच कंडक्टर आहे. त्यामुळे जर विजेचा संपर्क जरी आला तरी ती वीज त्या आवरणातच फिरून बाहेर निघून जाण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे विजेचा प्रवाह आतल्या प्रवाशांच्या दिशेने कधीच वळत नाही. विजेचा जो लोळ येतो तो विमानाच्या नाकाकडे किंवा पंखांच्या टोकाकडे वळतो. तिथून तो विमानाच्या बाह्य आवरणातून वाहत शेपटीतून बाहेर निघून जातो आणि त्यामुळे विमानाला धक्का पोहोचत नाही, इलेक्ट्रिक शॉक लागत नाही. आधुनिक विमानांवर स्टॅटिक वीक नावाची एक धातूची वात बसवलेली असते. ही विद्युत यंत्रणेद्वारे विमानांच्या बाह्य आवरणाला जोडलेली असते. या वातीवर काही धातूचे काटे असतात. ते विजेच्या लोळाला आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम करतात. तिथे पोहोचलेला पोहोचलेला विजेचा लोळ त्या काट्यांमधून वातीत आणि वातीमधून विमानाच्या बाह्य आवरणात शिरून बाहेर निघून जातो. शिवाय आतल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक यंत्रणेवर त्या विजेपासून बचाव करणारं कवच असतंच. त्यामुळे तिथे काहीही बिघाड होत नाही आणि विमान पुढे सुरळीत निघून जाते. संदर्भ अर्थातच इंटरनेट किंवा <clears throat> आंतरजाल असं म्हणलं तरी चालेल. माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. जय श्रीराम.